श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र badlapur येथे आज सारामृत वाचत आहेत, कारण आज सप्ताह संपूर्ण कंप्लीट झालेला आहे.
समर्थांच्या समयाची एवढी माझ्या पादुकांची मस्तक ठेव टाकायच्या. दुसरा अन्नछत्री दारामध्ये टाकले. आज्ञेप्रमाणे सेवे करे करता ते तर्जित तिच्या उदका शिरी पडता उन्नती घालू त्याच्या चित्ता.
पुण्यतिथी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी आज त्याचा सप्ताह पूर्ण झाल्यानंतर इथे सारामृत आणि त्यानंतर क्षण तुम्ही
ते प्रगटला ज्ञान सत्ता अज्ञान गेले त्याचे. दादा म्हणजे करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय नव्हे वर्णावे.
मी इथे आलो आहे आता श्री स्वामी समर्थ मठामध्ये, तुम्ही पाहू शकता आणि इथे अनेक लोक जमलेले आहेत.
असे दादांची पावले श्री काकूबाई नजपे चिती म्हणे समर्थ दादा प्रती हिंड खचित लावणे. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करता महाराजा शिरी ठेविता पादुका काय म्हणणे.
तर इथून पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
समर्थ बोले प्रियजी जे बरोबर वाटेल आम्हासी तेच करू या समयाशी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी पुण्य टाकले आपण मारून एकटेचे पुरे झाले. ऐकून याच्या वचनाला समर्थाचा क्रोध झाला. मला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून मांडला अनर्थ. नाना अपशब्द बोलतो बाळपिंट स्वस्त.
तर श्री स्वामी समर्थांचं सुंदर अशी मूर्ती तुम्ही पाहू शकता आणि आता सध्या सारामृत चालू आहे.
परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. नाना समयी गोसावी कपनी डोळे अर्पणे. दुसऱ्या दिवशी दादासी या समयी श्री समर्थ अतिथी पूर्व मंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा नावे होय. ऐसा ऐकून वर्तमान बाळप्पा म्हणे झाले की न म्हणजे आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोयची. अर्धा करून परतले सत्र बिराडावरी आले. तिथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. तिथे प्रातः काय उठून शंकर मात्र अजून घेऊन स्वामी दर्शन जपा लागी बसावे. श्री शंकर उपास्य देवता त्याचे करावे पूजन नित्य. मजा देता आदित्य जपानुष्ठान अर्पावे. तरी जवळी घेऊन श्री स्वामी जवळ येऊन मस्तक ठेवून चरणी जावे भिषे कारणे. मागून या म्हणून करी मग यावे बिराडावरी. जे मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. अशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. सगळं पाहती करून सेवे करे बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळे. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळंबाचे अंतरी. चंद्राबाईच्या करी आधिपत्य सर्व असे. त्यांची बाई आज्ञा करी ऐसे. आपण श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बाळप्पा म्हणे आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला झाले सार्थक जन्मांचे. बहुत जण सेवे करी बाई मुख्य त्या मादारी. सर्व अधिकार तिच्याकडे व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींचे ऐसे अभिमान तेसे. बरोबर इतरांशी तुच्छ मानू लागली. या कारणे आपापसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होती. त्याशी हुकूम झाला तरी बाईची नियुक्ती करावे. तरी आणि घेऊन तेथे गेले तयासी. शिवदर्शनाची एक दिली कारभारी पाठवले. त्याशी म्हणजे समर्थ पैसा करता कारभार. ऐसे ऐकून या उत्तरा भव्य म्हणे समजले. मग त्याने त्याच दिवशी पाठवले फौजदाराचे. वेद करून पायसे आणावे म्हणे सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर पायसे बांधली फौजदार. बाई करी शोक फार घेत ओरड वळून. फौजदार समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. बाळपाने चाकरी एक तप सरासरी केले उत्तम प्रकारे समर्थ ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्यापि बाळप्पा राहत. श्री पादुकांची पूजा करीत निराहार राहून. स्वामी भक्त त्यातला बाळप्पा श्रेष्ठ. त्यावरी श्री समर्थ करीत होते प्रेमभाव. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णण्याचे सर्व.
अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जय करुणागणा, जय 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 अगशमना, जय जय परम पावना दीनबंधो जगद्गुरु. आपल्या कृपे निश्चित त्रयोदश अध्यायापर्यंत गणेश स्वामी चारित्रामृत आता पुढे वर्गाव्या. आपल्या कथा वदाव्या बुद्धिदेवी स्वामी राया. चित्र ऐकून संतोषाय संतोष हो बहुशाळ. कसे करावे आपली भक्ती हे नेना मी मंदमती. परी प्रश्न करता श्रोती अधिकमती सांगत होते. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण. अंतरी द्यावे स्वामी चरण शुद्ध मन करुणी. प्रातःकर्मी आटोपुनी मग बसावे आसनी. भक्ती स्वामी शरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे ना आहार या भजन. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन रोगी सौख्य देऊन भरवसाधन करवावे. सुंदर भवसागर यांचे पावला प्रगती. सर्वांगसाठी जागावे प्राप्त हो मंदाने. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना. प्राप्ती भोगी नाना हरिप्रिय नवेची समर्था. भावे पत्र पुष्पार्पिता समाधान स्वामी दे. जय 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 आनंद कंदा, जय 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 करुणा समुद्रा. विष्णू शंकराय संदा कृपा करुणे पुरवावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समता तदा ऐकत भावे भक्त चतुर्दशाध्याय गोरा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. न नवे करणे तीर्थाटन हठयोगाधिक साधन वेदाभ्यास शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारण.
येथील सारामृत वाचन झाल्यानंतर येथे महाप्रसाद देण्यात आले. त्यावेळीचा हा क्षण तुम्ही अनुभवू शकता. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सेवेकरी आमचे हे. आणि आज काय?